ganapati bappa.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अरुद्राज ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही पाहिलेच असेल मागच्या व्हिडिओमध्ये ही सर्व मुले मंडळाचा गणपती आणण्यासाठी विट्याला गेली होती. तोपर्यंत आम्ही आमच्या घरचा गणपती बसवून जेवणाच्या तयारीसाठी लागलो, कारण बाप्पाच्या आगमना दिवशीच आम्ही लहान मुलांना जेवायला घालतो. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहिलेच असेल पावसाने किती भरपूर असा धुमाकूळ घातलेला आहे आणि सर्व मुलेही मंडळाचा गणपती घेऊन आलेले आहेत. तर आज मी मुलांना जेवणासाठी मस्त अशी खपली गव्हाची तुपातील खीर केलेली आहे आणि लहान मुले तिखट खात नाहीत म्हणून मी इथे वरण बनवलेले आहे आणि त्याचसोबत बटाट्याची भाजी आणि मसाले भात केला आहे आणि पोटाला गारवा देण्यासाठी दही भातही ताटाला लावलेला आहे. इथे मी मुलांसाठी ताट बनवत आहे आणि आत्ती मला मदत करत आहे. लहान मुले जास्त प्रमाणात खात नाहीत यासाठी मी त्यांना थोडे थोडेच पदार्थ वाढत आहे, नंतर त्यांना लागेल तसे देत जाईन. तर अशा पद्धतीने सर्व काही लहान मुलांना ताटामध्ये वाढून झालेले आहे. आता सर्वांना जेवायला वाढणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व लहान मुले आता जेवायला बसलेली आहेत. तर आता तुम्ही विचार करत असाल की आरुद्र का जेवायला बसली नाही. मुलांचं जेवण झाल्यानंतर वस्तीवरील सर्व मुलींनाही जेवायला घालणार आहोत, मग त्यांच्यासोबत आरुद्र जेवायला बसणार आहे. आणि पाहू शकता पाऊसही आता थांबलेला आहे.
सदा सर्वदा ganapati bappa मंगल मूर्ती.
1 2 3 4.
तर अशा पद्धतीने सर्व लहान मुलांनी स्तोत्र बोलून जेवायला आता सुरुवात केलेली आहे. तर आता वस्तीवरील मुलीही यायला सुरुवात झालेली आहे. बराच वेळ झाला, सर्व मुलांचे होत आले होते आणि वेदांत हाताने खात नव्हते, यासाठी दीक्षा त्याला भरवत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
बर. हा, बोलते की एकदा, बोलते की एकदा.
सर्व लहान मुलांना मी जी खपली गव्हाची तुपातील खीर बनवली होती ती खूप खूप आवडली. मुलांनी आजचे जेवण पोट भरून केले. आणि पाहू शकता पाऊस थांबल्यामुळे वस्तीवरील मुली आता एक एक करून येत आहेत. मुलांचे झाले की मी लगेचच मुलींनाही वाढायला घेणार आहे. इथे सर्व मुलांचे जेवण झालेले आहे आणि मी त्यांचे हात धुत आहे. जेवण करून झाल्यानंतर मी सर्व मुलांना खाऊचे पान, सुपारी आणि छोटीशी अशी भेटवस्तू दिली आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. सर्व मुले जेवून गेल्यानंतर मी लगेचच मुलींना ताटे वाढली आणि यात आता अरुद्राही यांच्यासोबत बसलेली आहे. अरुद्राला असे पंक्तीत बसून जेवायला खूप खूप आवडते.
ganapati bappa.
मुलींनीही स्तोत्र बोलून जेवायला घेतले आणि पाहू शकता अरुद्रा पंक्तीमध्ये बसून स्वतःच्या हाताने किती मस्त अशी जेवत आहे. मुलींचे जेवण झाल्यानंतर मी यांनाही खाऊचे पान, सुपारी आणि छोटीशी भेटवस्तू देणार आहे आणि यांचाही आशीर्वाद घेणार आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.